प्रामाणिक मुलगा एक मुलगा खूपच सरळ मार्गी आणि प्रामाणिक होता त्याच्यावर त्याच्या आई वडिलांनी चांगले संस्कार केले होते व त्या संस्कारांना अनुसरून तो वागत होता एकदा काही निमित्ताने तो शेजाऱ्यांच्या घरी गेला शेजारी कुठेतरी बाहेर गेला होता शेजाऱ्याच्या नोकराने मुलाला बसायला सांगितले आणि नोकर निघून गेला मुलगा जिथे बसला होता तिथे जवळ एका टोपलीत उत्तम दर्जाची सफरचंदे ठेवली होती त्या मुलालाही सफरचंद खूप आवडत असत पण त्याने त्यांना हात लावला नाही त्या शेजाऱ्याची वाट पाहत बसला होता बऱ्याच वेळाने शेजारी घरी परतला त्याने पाहिले की मुलगा बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंदे अजूनही तो त्यांना हातसुद्धा लावत नाही मुलाला सफरचंद खूप आवडतात हे शेजाऱ्याला माहीत होते शेजारी येतात मुलाने उठून नमस्कार केला शेजाराने त्याला जवळ घेतले व विचारले तुला सफरचंद तर खूप आवडतात ना मग तरीसुद्धा एकही सफरचंद उचलून का खाल्ले नाहीस मुलगा म्हणाला इथेच कोणी नव्हते मी दोन तीन सफरचंदे जरी उचलून घेतली असती तरी कुणालाच कळले नसते कोणीच मला पाहत नव्हते पण कोणी पाहत नव्हते पण मी स्वतःला ते पाहत होतो परंतु मी स्वतःला फसवू शकत नाही शेजाऱ्यास त्याच्या या बोलण्याचा आनंद वाटला त्याने त्याला शाबासकी दिली व म्हणाला आपण करतो ते आपला आत्मा पाहत असतो आपण आपल्याला कधीच फसवू शकत नाही दुसऱ्याला लाख फसव पण स्वतःशी खोटे बोलणे फार अवघड आहे सर्वांनी तुझ्यासारखे के वर्तन केल्यास जग सुखी होईल तात्पर्य लहानपणीच मुलांना खोटे वागणे बोलणे यापासून दूर ठेवल्यास मुले भविष्यात योग्य वर्तन करतील वाईट गुण घेण्यास क्षणाचाही विलंब लागत नाही पण चांगले शिक्षण खूप काळ जावा लागतो मुले वाईट वर्तनाची निघाल्यास त्याचा दोष आईवडिलांना येतो